जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकासकामांचा धडाका सुरू केला असून रविवारी येथील नागरी सुविधा डी आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल दोन कोटी अष्ट्याहत्तर लाख सदतीस हजार रुपयांच्या बारा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या शुभ संपन्न झाला आहे याच गावातील अन्य तेरा कामांसाठीच एक कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामाची मंजुरी येणार असून ती कामेही तातडीने सुरू होणार आहेत आरग गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामेवरून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून जनतेला या विकासकामाच्या माध्यमातून दिवाळी भेट दिली जाणार आहे सदरील गावामध्ये रस्ते गटार सभामंडप कामांचा समावेश आहे या सर्व कामाचा शुभारंभ आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या संपन्न झालाय या सुशांतदा खाडे किरणदादा पाटील पॅनेल प्रमुख सागर वडगावे पॅनेल प्रमुख डॉक्टर अनिल कोरवू सर्जराव खटावे उपसरपंच सुभाष खोत माजी उपसरपंच अजित कांबळे माजी उपसरपंच प्रकाश गायकवाड ग्रामपंचायत सदस्य अशोक सुतार चेअरमन विकास सोसायटी दौलत गावडे बिरुमामा गावडे नामदेव काका गावडे नौलु मामा गावडे सचिन पाटील माजी उपसरपंच अरुणांना प्रभाकर कांबळे ग्रामपंचायत सदस्य संजय नागठाणे ग्रामपंचायत सदस्य जयपालांना कांबळे यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते